तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहू. अर्जुन चैतन्याला कॉल करतो आणि घरी बोलवतो. त्यावेळी तो साक्षीलाच आता घरी घेऊन येतो. त्यावेळेस तो म्हणतो, साक्षीला मी घरी घेऊन आलो हे तुम्हाला कोणालाच आवडणार नाही. तेव्हा पूर्णा आजी आणि कल्पना देखील त्यांच्याबरोबर काहीच बोलत नाहीत. मग आता चैतन्य अर्जुनाकडे जात त्याला विचारतो, काय झाले? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला तुला काहीतरी सांगायचे आहे आणि फक्त तुलाच सांगायचे आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हे बघ, तुला जे काही सांगायचे असेल ते साक्षीसमोरच सांग. पण तो मग आता म्हणतो, तिच्यामुळे तुझं डोकं बंद पडले, मी आता नाही सांगू शकत. तेव्हा प्लीज म्हणून अर्जुन त्याच्यासमोर हात जोडून उभा राहतो आणि तो म्हणतो, एकदा तरी मी काय म्हणतो ते ऐकून तर. तर मित्रांनो, असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.